नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. या हा एक महत्त्वाचा व्हिडिओ आहे बघा कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अति घनदाट कापूस लागवड संदर्भात माहिती मिळणार आहे. एच डी पी एस म्हणजेच high density cotton, high density planting त्याला म्हणतात. आपल्यासोबत कोथळी येथील अ, शेतकरी आहेत शिवदास सुरळकर आणि पांडुरंग सुरळकर. ते मागच्या ती म्हणजे मागच्या तीन वर्ष त्यांनी हे केलेलं आहे. हा त्यांचा चौथा वर्ष आहे. हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे त्या लोकांसाठी ज्यांना असं वाटते की बा आता दिवसेंदिवस काप कपाशीवर होणारा जो खर्च आहे तो वाढत चालला आणि त्या त्याची जर तुलना केली तर मिळणारा जे आर्थिक मोबदला आहे तो कमी आहे. तर कमी उत्पा अं, म्हणजे कमी खर्च करून सुद्धा तुम्ही कॉटन सक्सेसफुली ग्रो करू शकता, हे सुद्धा तुम्हाला यामधून माहिती मिळेल. तर आता आपण वेळ वाया न घालता त्यांच्याकडून माहिती घेऊया. दादा, आम्हाला हे सांगा की आपण यावर या वर्षी जी लागवड केली ही किती तारखेला लागवड केलेली आहे?
ही लागवड आहे आपली जवळपास चौदा जूनची.
चौदा जूनची.
हां, लागवड धूळ पेरणी आहे.
चौदा जूनची आपली ही हम्म, धूळ पेरणी पाऊस येण्याच्या
पाऊस येण्याच्या दोन तीन दिवस अंदाज घेऊन समजा.
बर
आणि बाराची आहे.
हा, बारा चौदा मग पूर्ण लागली नाही ना आपली एका दिवशी.
हम्म.
बर म्हणजे बारापासून आपण सुरुवात केली तर किती
बरोबर.
बाराला लावली.
दिवस चालली होती लागवडी?
दोन दिवस.
दोन दिवस. एकूण किती एकर क्षेत्र आहे आणि किती पॅकेट लागले याच्यात?
एकरी तीन बाय अर्धा जर लागवड केली तर अर्धा म्हणजे एकरी चार,
नाही, एकूण एकूण आपल्याला पॅकेट किती लागले समजा? पाच एकर, पाच एकर आहे ना?
पाच एकरात वीस पाकिट, एकरी चार पाकिट.
वीस, एकरी चार पॅकेट लागले. मग आपल्याला या पद्धत संदर्भात माहिती कशी मिळाली?
माहिती म्हणजे आम्ही दरवर्षी प्रयोग करतो.
हम्म, हम्म.
आता तो आपला विषय सोडून आहे, पण सोयाबीनचं पीक असं काही पटत नाही आणि ते भावातही राहत नाही, ते नफ्याचं पीकच नाही आहे.
हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
मग आम्ही एका वर्षी दोन तास कापसाचे आणि एक तास तुरीचं असा प्रयोग केला होता.
हम्म, हम्म.
अर्ली व्हेरायटी पेरून कापूस मोकळा करायचा, नंतर तुरीचं पीक घ्यायचं.
हम्म. बरोबर आहे.
त्याच्यानंतर तुरीवर बदली आणि ते संकट येत गेले, मग तुरीचं नान सोडून दिलं.
हम्म.
मग एस डी पी एसचं काम केलं.
बर.
तर हे इतकं सुपर काम आहे की आपल्याला दरवर्षी नफा सापडते याच्यात.
मग एच डी पी एसमध्ये आपण जी लागवड केली ती ती म्हणजे पहिल्या वर्षी जी लागवड केली ती तर याच्या या या संदर्भात आपल्याला थर्ड पार्टीकडून कोणाकडून माहिती मिळाली होती की आपण स्वतःच प्रयोग केला?
हम्म. नाही, मी पंजाब डखचा व्हिडिओ पाहिला होता.
पंजाब यांचा व्हिडिओ.
हवामान अभ्यासक आहे की नाही ते, त्यानं तीन बाय एक सांगलं होतं.
हम्म, हम्म, हम्म.
मग आम्ही पहिल्या वर्षी तीन बाय एकचीच केली.
तीन बाय एकची फर्स्ट इयरला.
हां, आणि फर्स्ट इयरले. नंतर त्याच्यानंतर अजून दाट करून पाहू म्हटलं, तीन बाय अर्ध्याचा दोन एकराचा प्लॉट केला होता, तो सक्सेस झाला.
हम्म, हम्म.
एक ॲग्रोविजन कंपनी आहे
आणि हां
हम्म, हम्म.
गडकरी साहेबाची.
ॲग्रोविजन नावाची कंपनी.
हां
हां, तर त्याच्या मग त्यानं आपल्या प्लॉटची निवड केली बा.
हम्म, हम्म, हम्म.
दहा पाकिटं त्यानं यावर्षी आपल्याला पाठवले होते. मागच्या वर्षी बारा पाकिटं पाठवले होते नु नुजीविडू कंपनीचे.
ॲग्रोविजनवाले. हम्म, हम्म.
ॲग्रोविजन नितीन गडकरी साहेबाची कंपनी आहे.
बरं.
त्यांनी ते फक्त हाय डेन्सिटी प्लांटिंग सिस्टीमसाठीच पाठवले होते त्यांनी.
विजेता वाण होतं ते, हेच वाण आहे.
हम्म, हम्म.
आणि त्यांनी निरीक्षणंसुद्धा केले. त्यांचे लोक येऊन गेले आपल्या शेतामध्ये.
बरोबर.
तर आपल्या विदर्भातल्या शेतकऱ्यासाठी एक प्रकारचं वरदानच आहे समजा हे.
हाय डेन्सिटी प्लांटिंग.
हा, फक्त यावर्षी थोडा पाऊस जास्त झाल्यामुळे पराठी थोडी दाटली आणि नंतरचं जे वरचं होतं पाती सगळी गळ
हम्म.
शेंड्यावरचा माल टोटल गेला समजा तो.
गळली आणि ते सर्वच मागचे पुढचे सर्वांसोबतच ते झाला. आपल्याकडे काय पूर्ण महाराष्ट्रातच विषय झाला, नाहीतर या वर्षीचा रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न झाला असतं अशी कपाशी होती.
हम्म. यावर्षी
या वर्षी सारखी कपाशी कधीच नाही जमली, पण ह्या मागच्या पाण्यानं सर्वच कार्यक्रम, पण तरी एकरी आठच्या
पस्तीस चाळीस टक्के नुकसान धरा ना तुम्ही.
वर बरोबर.
वरच एवढं होऊन, आणि ह्याच महिन्यात आता हा ऑक्टोबर सुरू आहे की नाही, तर ऑक्टोबर महिन्यातच हे कपाशी खाली होऊन जाते पूर्ण आणि तुम्ही हरभरा पिकासाठी मोकळे झाले डबल शेत, म्हणजे तुमचं रब्बीचं पीक आणखी जोरात येते लवकर जर पेरल्या गेलं तर.
हम्म, हम्म. बरोबर.
ही हाय डेन्सिटी प्लांटिंगमध्ये कपाशी लवकर खाली होते. याच्यात तीन फवारे आपले चमत्कारचे असतात. नाही थांबली पराठी यावर्षी दोन लिओसिलचे मारले,
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यामुळे काय होते पराठीची वाढ नियंत्रित करणं महत्त्वाचं आहे. जर हाय डेन्सिटी प्लांटिंग सिस्टीम कोणी करत असेल तर फक्त एकच लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे की जो वाढ नियंत्रण करेल तोच पेरा, नाही तर पेरू नका हाय डेन्सिटी.
हम्म.
ते कंट्रोल जर नाही झाली, आपण शेजाऱ्याचं पाहतो की त्याची पराठी एवढी उंच चालली, माझी अजून एवढीच आहे, तर ते राहू द्या तेवढीच, तेच कामाची आहे. काही पराठी वाढून फायदा नाही, खालचा मजला रिकामा असते पुराचा पुरा, वाढलेल्या पराठीचा खालचा मजला पुरा रिकामा.
वाढलेल्या पराठी.
आता तुम्ही या पराठीचं पहा, खालून कैऱ्या आहे गेली, म्हणजे जवळपास सहा इंचापासून कैऱ्या आहे.
आपण ॲग्रोविजनवाल्याने आपल्याला अजून म्हणजे नेमकं कशी या अं, पद्धतीमध्ये मदत केली समजा?
कृषी अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली त्यांनी की तुमच्या भागात कोणी आहे का असं प्लॉटिंग पेरणारे हाय डेन्सिटीवाले.
हम्म, हम्म. हम्म. म्हणजे थोडक्यात रिस्क घेणारा शेतकरी आहे का? कारण की हे थोडंसं
हां
कोणी कोणी पेरणार
रिस्कीच काम आहे.
हां
नव्हतं, कारण ते आमच्याकडे लेट आले. पहिले पाणी फाउंडेशनवालेकडे गेले होते ते की कोणी पेरते का बा तीन बाय अर्धा, कोणीच तयार झालं नाही.
हम्म, हम्म. तीन बाय अर्धा.
मग आपले मोरे साहेब होते कृषी अधिकारी सचिन मोरे, त्याला माहीत होतं आपण पेरतो.
हम्म, हम्म.
त्यांनी लगेच विचारलं की बुवा तुम्ही पेरणार आहे का, तुमचं नाव सुचवतो. म्हटलं आम्ही तर पेरणारच आहे, तुम्ही नाही बी काही आम्हाला मदत केली तरी आम्ही पेरतोच, म्हणजे आमचं असतेच म्हटलं ते.
आमचा असतेच म्हटलं बा तीन बाय अर्धा.
ओके,
तर मागच्या वर्षी त्यानं बारा पाकिटं पाठवले होते, यावर्षी दहा पाकिटं पाठवले.
ठीक आहे.
मोरे साहेबाची पुण्य आहे.
बरं. हा, मंडळ अधिकारी.
कृषी मंडळ कृषी अधिकारी. हा
आता हे सांगा दादा की आपण यावर्षी एकूण म्हणजे जे आपले डेमो आहेत अलग अलग वेगवेगळे, काय काय अंतरावर आहे, किती बाय कितीचं अंतर ठेवलेलं?
हो
तीन फूटचं फायनल आहे.
हं, तीन फूट फायनल आहे.
हा, तर त्या ॲग्रोविजनच्या हिशोबानं तीन बाय दोन आहे आपलं एक एकर, एक एकर तीन बाय दोन आहे.
हम्म. एक एकर तीन बाय दोन आहे. हम्म.
आणि बाकी एक एकर त्यांनी त्याचा त्याचा दोन एकराचा प्लॉट आहे आपल्या शेतात, तर त्यांनी तीन बाय अर्धा एक एकर सांगितलं होतं आणि तीन बाय दोन एक एकर, आणि बाकी आपलं जे पूर्ण क्षेत्रफळ आहे त्याच्यात आपण तीन बाय अर्धाच लावलेली आहे पूर्ण.
बर. हम्म. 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 तीन बाय अर्धा लावली.
हो,
मग यावर्षी आपल्याला तीन बाय एक सुद्धा बघायला मिळाला आणि तीन बाय अर्धा सुद्धा बघायला मिळाला.
तीन बाय एक आपण आधी बघितलेली आहे, यावर्षी तीन बाय दोन आणि तीन बाय अर्धा.
हम्म. हा, तीन बाय दोन आणि तीन बाय अर्धा, नेमका काय फरक आहे तीन बाय दोन तीन बाय अर्ध्यामध्ये समजा?
हो
कारण की व्यवस्थापन तर सगळं सारखं आहे.
हो, पण किती पहा तुम्ही क्वांटिटीच्या भरोश्यावर युद्ध जिंकू शकता.
तीन बाय अर्धा.
हो, फक्त कंट्रोल महत्त्वाचं असते आणि एक डोस कमी दिला तरी चालते.
हम्म, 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 हम्म,
ते तीन बाय दोन, चार बाय दोन, पाच बाय एक आणि पाच बाय दोन हे जे आहे की नाही, याच्यामध्ये तुम्हाला पराठी वाढवायचा प्रयत्न करावा लागते.
हम्म.
आता आपण विदर्भात आहे, दरवर्षी एवढा पाऊस पडत नाही आपल्याकडे.
पडत नाही.
आपल्याला प्लॉट कंट्रोल ठेवता आला पाहिजे. आपल्याला प्लॉट वाढवायची गरज नाही, एक डोस कमी देऊन टाका.
याच्यात कपाशी आपोआप वाढते, स्पर्धा होते ना ते एकमेकाची.
कपाशी स्पर्धा होते, वाढते, तुम्ही तिला दाबा, एक डोस कमी द्या, दोन डोस मध्ये पराठी येते.
ते एकरी एकच बॅग असते आपली, एवढं दाट असून.
बरोबर आहे. मग पराठीमध्ये जर समजा पाऊस आणि खताचं प्रमाण जर जर वाढलं तर त्याची आवाढव्य वाढून जाते,
हम्म वाढ होऊन जाते.
हम्म.
बरोबर. आता याच्यामध्ये एवढी संख्या असल्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आहे की त्याचं जी ग्रोथ आहे ती कंट्रोल करणं आहे, त्याला वाढू देणं नाही आहे.
कंट्रोल करणं महत्वाचं आहे. हा, तुम्हाला पस्तीसव्या दिवशी पंचेचाळीसव्या दिवशी शिफारस करतात पहिल्या चमत्कारच्या फवाऱ्याची वीस ते पंचवीस मिलीची, पण मी म्हणतो पस्तीसव्या दिवशी मारला तरी चालतो.
जमीन
पस्तीस हजार.
जर जमीन पाहून कोरडवाहू बिलकुल जी जर हलकी जमीन असली तर तीन बाय अर्धाच पेरा, नाही तर तीन बाय एकही ठीक आहे.
जमीन परत हे नियम बदलू शकते तो.
तीन बाय एकचा प्लॉट एकदम जबरदस्त असते भारी जमीनसाठी.
या पद्धतीचे जे विरोधक आहेत, म्हणजे याच्या अपोजिट बोलणारे जे आहेत, त्यांचं म्हणणं असं आहे की काय आहे म्हणे उत्पादन तर तेवढंच होते, पण याच्या या पद्धतीमुळे बियाण्यांची जी खपत आहे किंवा बियाण्यांचा शेतकऱ्यांवर शेतकऱ्यांचा बियाण्यांवर होणारा जो खर्च आहे तो वाढून जाते.
हो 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 बियाणं हो
मग या मागच्या तीन वर्षामध्ये तुमचा काय अनुभव आला या संदर्भात?
नाही, याच्यात अनुभव असा आहे की खूप मजेशीर गोष्टी आहे ह्या. आम्ही खूप अनुभव घेतला आहे कपाशीचा.
बोलणाऱ्याचं कसं असते, बोलणारे काही बोलतात.
हं.
बरोबर
मला मला हं हं.
आता तीन वर्ष जर झाले आम्ही हा प्लॉट पेरतो, तर आम्ही नुकसानीत असतो तर आम्ही पेरलाच नसतो ना.
आणि एक विषय असते, प्रत्येक शेतकरी आपल्या शेतात वेगवेगळे प्रयोग करत असते, पण त्याला जसा अनुभव आला चांगला, त्याला खूप वर्ष लागतात, काळ लागते की त्याचं अनुकरण लोक करतील म्हणून, बरोबर आहे की नाही?
बरोबर. हम्म, हम्म. हम्म.
अं, आता विषय असा आहे की आता आपल्याला याचा चांगला अनुभव आला, चौथं वर्ष आपण काही मूर्ख नाही, <laughs> बरोबर आहे की नाही?
बरोबर.
आणि
धरून
नाही नाही, हे ही जी पद्धत आहे ही बेस्ट आहे, म्हणजे कॉटनसाठी बेस्ट आहे.
आम्ही दोन पिकं घेतो बबलू भाऊ. हम्म, हम्म, हम्म,
I C आर च्या ट्रायल घेतलेले आहेत, पण त्यां-, त्यांची जी माहिती आहे समजा जे काही त्यांनी ट्रायल घेतलेली ते, ते सर्वसामान्य शेतकऱ्यापर्यंत अजून बी पोहोचली नाही किंवा शेतकऱ्यांचा त्याच्यावर त्या प्रमाणामध्ये विश्वास नाही आहे.
हम्म, हम्म. पोचली नाही. हम्म,
त्यांच्या ट्रायलमध्ये जे उत्पादन आहे ते बऱ्यापैकी झालेलं आहे, त्याच्यापेक्षा जास्त आहे जे उत्पादन आपल्याला हे, अ, दोन बाय चार किंवा दीड बाय चारच्या फाट्यात आपण जे घेतो त्याच्यापेक्षा जास्त यील्ड याच्यात होते, त्याच्यापेक्षा लवकर हे खाली होते, दुसऱ्या पिकासाठी लवकर उपलब्ध होते.
हम्म, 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 हम्म. बरोबर,
ते झालं त्यांचं कंट्रोल कंडिशनमधले ट्रायलचं, परंतु अजून शेतकरी त्या, त्या संदर्भात तेवढे परिचित नाही.
एकदम बरोबर. हम्म. नाही,
आता मला हे सांगा, हे पहा थोडक्यात हे पण आपल्याला कळते की तीन वर्ष चार वर्षापूर्वी ते काय करायचे, जनरल पद्धतीनेच कॉटन लागवड करायचे, त्याच्यानंतर ते एच डी पी एस कडे वळले. जर त्यांना एच डी पी एस मध्ये पहिल्यापेक्षा जास्त बेनिफिट झाला नसता तर त्यांनी कंटिन्यू केलीच नसती.
त्यात ठिबकचा खर्च नाही आहे.
बरोबर. आता आपलं आपलं ठिबक होतं, माझ्याकडे जैनचं ठिबक होतं पहिले, मी
नळी पाहू शकता तुम्ही, नळी नाही काही नाही.
हम्म, हम्म.
ते तीन वर्ष वापरलं आणि मग ते ठेवून दिलं एका ठिकाणी जमा करून, उंदरानं कतरलं, भंगारमध्ये विकून टाकलं. मग ते त्यावेळेस पासून ठिबकच नाही.
हम्म, हम्म, हम्म.
आता रब्बीचं जर पीक घेणं असलं तर आपलं मस्तपैकी स्प्रिंकलर चालू द्यायचा, कार्यक्रम निपटला, काही गरज नाही ठिबक लागायची, फक्त निसर्गाच्या सोबत चालणं पडते.
हम्म. हम्म.
यावर्षी जे शेतकरी ठिबकवर पुढे गेले त्याला निसर्गानं खलास करून टाकलं, खालचा पुरा मजला खराब, असा विषय झाला यावर्षी.
हम्म. बरोबर. नाही कॉटन
आता
जे निसर्गासोबत लावून राहिले, आपला पावसाळा पुढे ढकलला नाही एक महिनाभर, डायरेक्ट पंधरा
वाढलं पण म- हम्म.
एक वेचणी झालेली आहे आपली.
वीस दिवस तरी पुढे ढकलला.
याची का?
हा, आणि दुसरी तयार आहे आता, बारा दिवस झाले.
हम्म.
पहिली वेचणी घेऊन या इकडे, हे दाखव.
बबलू भाऊ, या वर्षी बी कापूस पन्नास क्विंटल मोजून दिला जाते.
हम्म, हम्म.
एकरी नऊ दहाची झडती हमखासच आहे.
हे पहिली वेचणी आपली आटोपलेली आहे आणि आता हे
साडेपाच एकर वहीत आहे आपलं.
साडेपाच.
दुसरी वेचणी रेडी आहे.
तर तुम्हाला सांगतो की पन्नास क्विंटल तर हमखास आहे.
याच्यानंतर परत आठ दिवसांनी हे तिसरी वेचणी होणार आहे आणि काम आपलं फायनल होणार आहे.
या वर्षी पंच्याहत्तरच झाला असता, असा बजेट होता हा
ऑक्टोबरमध्येच पराठी
बरोबर बरोबर.
की काहीचा काही.
रिकामी.
आता थोडंसं आपण मॅनेज मॅनेजमेंटबद्दल विचारूया त्यांना. अं, जवळपास एकरी चार पॅकेट लागले आपले.
हो.
एक- एकरी चार पॅकेट एवढे बियाण्याची गरज आहे, म्हणजे अं, चारशे ऐंशी ग्रॅमचा तो पॅकेट राहतो, बरोबर आहे.
हो. हो.
त्या हिशोबानं आपल्याला जवळपास साडेचारशे ग्रॅम समजा, अं, त्या हिशोबानं जवळपास आपल्याला एक दोन किलोपर्यंत एकरी अं, बियाणं लागू राहिलं साधारणतः.
हो. हो. लागते. हो. हो.
त्याच्यानंतर कापूस कापसाचं जर्मिनेशन झाल्यानंतर यात जे तण व्यवस्थापन आहे यात आपण कसं केलं, म्हणजे काही वेगळी प्रॅक्टिस फॉलो केली का?
हो. नाही नाही, यावर्षी तण व्यवस्थापनाची काही गरज नाही पडली.
हम्म.
वाया व्यवस्थित झाल्या टाईमशीर आणि तणनाशक अजिबात नाही मारला मी.
हम्म, हम्म. बर, मागच्या वर्षी किती वया या वया होत्या आणि यावर्षी किती झाल्या याच्यात?
तीनच
यावर्षी तीन, मागच्या
तीन.
तीन आणि
वर्षी तीन,
मागच्या वर्षी तीन
तीनच वाया.
एक नी दोन्ही.
होते.
हम्म.
याच्यावर फर्स्ट पहिला स्प्रे किती दिवसांनी घेतला आपण? म्हणजे चमत्कार तर घेण्याचा आहे समजा, मॅपिक्झर क्लोराईड तर घेण्याचा आहे, ते रिकमेंडेशन मध्ये आहे, पण आपला पहिला स्प्रे किती दिवसानंतर झालता?
हम्म, हम्म, हम्म. हम्म. बरोबर.
फवारणीतले इंटरव्हल म्हणजे किती दिवसाचा होता पहिला झाल्यानंतर दुसऱ्या फवारणीचा, आणि एकूण किती स्प्रे झाले?
हम्म. आपला जवळपास वीस एक दिवसांनी झाला का?
हा, वीस बावीस दिवसांना पहिली फवारणी झाली.
आणि लगेच आम्हाला पस्तीस दिवसानंतरच आम्ही ना, पहिली वीस बावीस दिवसानं झाली आणि दुसरी फवारणी याच्यासाठी काढा लागली की त्या पराठीची ग्रोथ जास्त वाटत होती.
हम्म, हम्म. बर.
तर म्हटलं हे म्हणजे टोंग्याच्या वर जाईन, पात्या दिशाला लागल्या तिला पस्तीस दिवसात कुठे कुठे,
हम्म, हम्म.
पातीवर झपाट्यानं वाढ होती.
आणि म्हटलं हे दाटून जाईन. तर आम्ही पस्तीसव्याच दिवशी चमत्कार दिला मारून वीस मिली.
वीस वीस एम एल.
पस्तीसव्या दिवशी वीस मिली चमत्कार, चमत्कारसाठी फवारलं दिलं फक्त, आणि थोडंसं एक नॉर्मल कीटकनाशक घेतलं.
मग पुढचा जो स्प्रे होता तो किती दिवसांनी मग?
पस्तीस पंचावन्न पंच्याहत्तर पंच्याहत्तर आणि हे सगळे फवारे फक्त चमत्कारसाठी घेतले, कीटकनाशक एकदम नॉर्मल.
पस्तीस, पंचावन्न, पंच्याहत्तर.
मी तुमच्याशी आलो होतो बोलायला की आपल्याला फक्त चमत्कार मारणार, कीटकनाशकचा काही विषयच नाही त्याच्यात.
बरोबर आहे, ठीक आहे. तुम्ही या यावर्षी ते दुसरं जे घटक आहे लिहोसिन जे आहे समजा, ते वापरलं, ते कसं वापरलं?
हा, ते ना इलाज असतो, गरज नव्हती समजा, कारण काय माहिती आहे काय, रोग नव्हताच या पराठीवर यावर्षी.
हम्म, हम्म, हम्म.
फक्त तिला कंट्रोल करण्यासाठी म्हणून लिहोसिन मारावं लागला. यावर्षी पाऊस जास्त झाला, पराठी वाढतच होती.
बरोबर.
आणि एक नॉर्मल कीटकनाशक काहीतरी घ्यायचं आपलं की बा, आणि एक हलकं फुलकं बुरशीनाशक, कारण पाऊस सुरू होता त्याच्यामुळे ते घेतलं आपण.
हम्म, हम्म.
असं वाटत नव्हतं की तिच्यावर काही आहे, पण मग शेवटी दोन फवारे मी लिहोसिनचे काढले, असे एकूण सहा फवारे झाले कपाशी.
शेवटी एकूण सहा झाले. आता आपण खत खतासंदर्भात बोलूया. खताचे एकूण याला डोस किती झाले आणि त्याच्यात आपण जे खतं वापरले ते कोणकोणते होते?
हो, खताचे आपले दोनच डोस झाले आणि दोन्ही डोस दहा सव्वीस सव्वीसचेच दिले.
दोन दहा सव्वीस सव्वीसशे. किती बॅगा टाकल्या एकरी तरी?
एकरी एकच बॅग टाकली.
म्हणजे पाच एकराला आपण
म्हणजे असं फक्त काहीतरी नॉर्मल, कारण याच्यात शेणखत टाकलेलं आहे आपण.
हम्म, हम्म, हम्म.
दरवर्षी आपलं तीन चार वर्षातून एक लाखाचं रिचार्ज असते त्याच्यामध्ये शेणखताचं.
शेणखताचं, बरोबर.
त्याच्यामुळे माझं तर असं म्हणणं आहे की प्रत्येक शेतकऱ्यानं आता दोन डोस म्हटलं, तुम्ही विचार करा दहा सव्वीस सव्वीसचे म्हणजे स्वस्त नाही होत ना ते.
नाही,
एकरी एक नाही, एकरी दीड बॅग लागली बबलू, एकरी दीड बॅग लागली आम्हाला.
एकरी दीड बॅग.
पहिल्या यायलाच आम्ही फक्त एक दिली, दुसऱ्या डोसले दीड बॅग दिली एकरी.
हम्म, हम्म. म्हणजे पहिल्या याला पाच लागले अस- अं, बरोबर, आणि दुसऱ्या याला
हां, दुसऱ्या याला साडेसात आठ बॅगा लागल्या. तसं साडेपाच एकर शेत येते आपलं, म्हणजे वहीत.
हम्म, हम्म, हम्म. वही
तर समजा टोटल आठ आणि पाच तेरा,
दोन अं, दोन खताच्या डोसमध्ये अंतर किती होतं आपलं आणि पहिला डोस किती दिवसांनी टाकला होता?
आपले चाळीस दिवसात दोन्ही डोस झाले होते.
पहिल्या चाळीस दिवसात.
हम्म.
चाळीस की साठ रे मग
नाही, चाळीस दिवसातच झाले.
लवकर लवकर दिले आम्ही डोस, कारण आम्ही पेरणीसोबत काही खत नाही दिलं.
बरोबर.
आणि चाळीस दिवसात दोन्ही डोस देऊन टाकले आम्ही. चाळीसव्या दिवशी दुसरा डोस झाला असेल आणि पहिला डोस समजा चार चार पानाची पराठी झाल्यावर दिला आम्ही.
हम्म. आपण नॉर्मल सिस्टममध्ये जे का- कापूस उ- काप कापूस कपाशीचं उत्पादन घेतो त्याच्यामध्ये समजा चार वर्षापूर्वी आपण जे करत होतो तिथे किती डोस टाकला जायचे?
तिकडे तीन डोस होते त्यावेळेस आपले मस्तपैकी.
चार चौथा युरिया टाकत होते.
हा युरिया बी टाकला, फरदळ येईन हे येईन ते येईन, पण आता फरदळ आम्ही घेत नाही, चार वर्ष झाले, चौथं वर्ष आहे, फरदळचा रोलच नाही आपला.
हम्म. हम्म.
कारण याच्या अगोदर फरदळ घेण्याचा प्रयत्न केला तर फरदळ झालीच नाही, ते बोंडअळीनं परेशान करून टाकलं आणि दुसरं पीकही आलं नाही.
हम्म, हम्म. बरोबर.
आता मागच्या वर्षी याच शेतामध्ये आपण कपाशी थोडी लेट निघली, लेट खाली झालं शेत, तरी आपल्याला पंचवीस क्विंटल गहू पंचवीस क्विंटल हरभरा झाला या शेतात.
हम्म. बरोबर.
हरभऱ्याचा तर खर्च नगण्य असतो.
कपाशीनंतर
कपाशी नंतर पंचवीस क्विंटल हरभरा झाला,
जानेवारीतला पेरावला
मागच्या वर्षी किती झालता कापूस त्याच्यामध्ये?
मागच्या वर्षी पन्नास क्विंटल झाला,
पन्नास क्विंटल. म्हणजे एकरी दहा क्विंटल याच्यामध्ये आपल्याला उत्पादन.
एकरी दहा क्विंटल झाला.
मागची जे तीन वर्ष आहेत तिन्हीमध्ये आपण पन्नासच्याच रेंजमध्ये राहिलो.
नाही, त्याच्या अगोदरच्या वर्षी एकरी पंधरा क्विंटल झाला होता, एकरी पंधरा झाला होता एस डी पी एस मध्ये.
एकरी पंधरा. बरं. त्या त्या वर्षी काय आपले अंतर होतं?
त्या वर्षी आपलं तीन बाय एकचं अंतर होतं आणि त्या वर्षीचाही निसर्ग चांगला होता
तर या वर्षी त्याच्यापेक्षा जास्त कापूस झाला असता, पण हे शेवटचा जो परतीचा पाऊस आहे
झाला असता.
हम्म,
हे शेंड्यावरचा माल खूप गळती झाली.
हम्म, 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 बरोबर.
नाही तर हे पाच पाच सहा सहा पात्याचे लढा लागतात
आणि त्या वर्षी काय झालं, आपल्याला एक पाणी आपण म्हणजे असं फट्ट्या ओढून पाणी दिलं होतं एक, म्हणजे हां काय झालं होतं, पाण्याची थोडी तांगड पडली ना, आपण फट्ट्या ओढून पाणी दिलं होतं.
त्या वर्षी त्या वर्षी
आपल्याकडे पाण्याची व्यवस्था आहे,
हा, पाणी आहे त्यांच्याकडे, परंतु अं, या पद्धतीमध्ये त्यांनी पाणी म्हणजे आपण
पाण्याची गरज नाही. एवढं जर दाट पेरलं तर हिले जेवढी तांगड पडली ना तेवढे हे फायद्याची असते तांगड, लिओसिलचंच काम करते तांगड पडली म्हणजे.
हम्म. याचे बोंड आपण काउंट करून पाहिले असतील तर कमीत कमी जास्तीत जास्त किती पाहायला मिळाले?
ॲग्रोविजनवाले आले होते यावर्षी, ज्यावेळेस प्लॉट एकदम कंडिशनमध्ये होता, त्यांनी हां त्यांनी बोंड मोजले.
हम्म. पाहण्यासारखा होता. हम्म.
आता ते बोंड गळले की काय रिझल्ट तो येईन काय माहीत, त्याच्या हिशोबाने आपल्याला एकरी सतरा क्विंटलचा रिझल्ट यावर्षी अपेक्षित आहे.
त्याच्या हिशोबाने त्यावेळचा.
त्यांच्या हिशोबानं त्या हिशोबानं पोळ्याच्या आसपास आले होते ते,
त्यावेळेस होता अपेक्षित.
हम्म, हम्म.
ते म्हणत की तुम्हाला एकरी सतरा क्विंटलचा रिझल्ट लागतोच बिलकुल हमखास.
बरोबर.
हां,
म्हणजे
पण मी कसं आहे, आता ते घरात आल्यावर खरं असते, कारण निसर्ग आहे शेवटी, बरोबर आहे की नाही.
हम्म, हम्म, हम्म.
एवढ्या एवढ्या कैऱ्या तयार झाल्यावर कैऱ्या गळल्या आपल्या यावर्षी, असा विषय झाला.
यावर्षी.
कारण ते
सर्वांचंच झालं म्हणाले नुकसान, असं काही नाही.
हम्म.
पाणी साचलं खाली शेतात.
पाऊसच पाऊस पाऊस जास्त आहे यावर्षी.
हं
जास्त पावसाचा फटका आपल्याला या प्लॉटवरही पाहायला
हो, पण तरी समजा आठ ते दहा क्विंटल पक्कीचाच बिलकुल होतेच. आणि हे एच डी पी एस मुळेच झालं बबलू, तसं शक्य नसतं झालं.
तसं शक्य नाही आहे.
तुम्हाला सांगतो मी ना, चांगल्या चांगल्या पराठ्या पाहिल्या, चार बाय दोन बी पाहिली आपण, अंदर काही नाही माल. तुम्ही हे सारखे फिरा, तुम्हाला माल दिसेना, एक सारखा माल आहे.
एकसारखा माल
जेवढा धुऱ्यावर आहे, धुऱ्यावर दहा बोंड शिल्लक असतील, पण अंदर बी काही बोंड कमी नाही, दहा ते पंधरा वीस असे
नाही, त्यां त्याला तेवढा स्पेस आहे जेवढा बाहेर आहे त्याला आतमध्ये बी तेवढा स्पेस मिळाला होता.
अंदरही तेवढा. आपण कंट्रोल ठेवला ना त्याला, त्याला वाळून दिलं, शेंडे
हम्म, हम्म. शेंडे वगैरे खुडले होते का पण
हम्म, शेंडे फुलले.
खुडले, त्याच्यानंतर ते शेंडे खुडले, तेवढं झालं.
आणि साईडचे साईडचे शेंडे
साईडचे शेंडे खुडले म्हणून तर ते आपल्याला चालता येऊ राहिलं तीन बाय अर्ध्यात.
हम्म. शेंडे किती दिवसांनी खोडले होते?
शेंडे आपले सगळे डोस झाले
शेंडे साधारण कंबरच्या वर आल्यावर
शंभरच्या वर.
कंबरवरची आली हाईट की आम्ही खुडून टाकतो
साडेतीन फुटापासून.
मग शेंडे जे आपण खोडले होते हे सायमल्टेनियसली खोडले गेले का साईडचे आणि वरचे पण सोबत एकाच वेळी?
सोबत
म्हणजे फांदीचाही शेंडा टॉपचाही शेंडा एकाच वेळी खोडला गेला.
आणि वरचाही. त्यावेळेस थोडे शेंडे लेट झाले पूर्ण.
हम्म.
जर हे शेंडे तीन फवारे होता बरोबर जर शेंडे मारले असते तर तुम्हाला सांगतो वरचा माल आणखी कवर असता.
हम्म, हम्म. अजून समजा हातात राहिला.
हा, या आम्हाला कसं ती चमत्कारचा अनुभव नव्हता, आम्ही लिओसिलच मारतो.
हम्म, हम्म.
म्हटलं चमत्कारला थांबी नाही पराठी, पण थांबली नाही.
हम्म.
लिओसिल पाहिजे पहिल्या फवाऱ्यापासून एक मिलीचा दणका, दहा जमते मग ते <laughs> अर्धा मिलीचा दणका, एक मिलीपासून नाही पाहिजे सुरुवात, अर्ध्या मिलीपासून.
बरोबर. म्हणजे आज आपण एच डी पी एस या पद्धतीपासून समाधानी आहोत.
बरोबर, शंभर टक्के.
शंभर टक्के.
ठीक आहे. शेतकरी बंधूंनो, हे हे जे कपाशी लागवडीची पद्धत आहे ही घनदाट कापूस लागवड आहे आणि याच्यामधून उत्पादन वाढते. या संदर्भात जर तुम्ही गुगल केलं H D P S cotton planting संदर्भात तर तुम्हाला I C R ने घेतलेले ट्रायल किंवा त्यांच्याकडून प्रसारित केलेले जे काही समजा एक्सटेन्शन मटेरियल आहे ते वाचायला मिळते. प्रत्यक्षात तुम्हाला हा प्रयोग पाहायला मिळत नाही, परंतु इथे तुम्ही बघू शकता हे आहे कोथळी मोतडा रोडवर हा प्लॉट आहे. इथे साडेपाच एकर क्षेत्र आहे. शिवदास सुरडकर नावाचे शेतकरी आहे त्यांचा. आज त्यांनी वेळात वेळ काढून आपल्याला वेळ दिला, त्यांच्यासाठी मी त्यांचा आभारी आहे. कॅमेऱ्याच्या मागे खालिद भाऊ आहे आणि साईडला रेकॉर्डिंग करत आहेत शकील खान, आपण त्यांचेही आभारी आहोत. धन्यवाद.
धन्यवाद.